हे आहे स्वादिष्ट स्नॅक्स. यांच्याकडे मिळतात तब्बल दहा बारा प्रकारचे डोसा. तर झालं असं, सोलापुरात सुरू झालंय नवीनच जुडिओ. मग जाता जाता समोरच दिसलं फूड ट्रक. मग म्हणलं आपण पण पुढं पुढे जाऊन बघूया. एकदम बारका सेटअप आहे खरं, व्हरायटी आहे ढीगभर. इथे मिळतात दहा प्रकारचे डोसा, मोमोज आणि कटलेट, सोबतच मिल्कशेक सुद्धा. मग आम्ही पण यांच्याकडे युनिक डोसा ट्राय केला. पहिल्यांदा तर दोन गोष्टी एक साथच खाल्ल्या, ते म्हणजे पिझ्झा डोसा. जसं नाव तशीच टेस्ट आहे बघा. मग घेतलं उत्तप्पा, एकच नंबर टेस्ट होती. सोबतच यांच्याकडे पालक पनीर डोसा, sponge dosa, veg momos, paneer momos, veg cutlet burger, paneer cutlet burger यांची टेस्ट तर भारीच आहे. याशिवाय इथे सर्व काही हायजिनिक आहे आणि तुम्ही शॉपिंग जरी करून आलात तरी तुम्ही इथे खायला येऊ शकता, कारण यांचे रेट्स खूपच स्वस्त आहेत. हे खाण्यासाठी तुम्हाला यायचं आहे पत्रकार भवन पासून सरळ यायचं, लेफ्टला तुम्हाला जुडिओ आणि त्याच्या समोरच तुम्हाला स्वादिष्ट स्नॅक्स फूड ट्रक दिसेल. लवकरात लवकर या आणि यांचे टेस्टी स्नॅक्स ट्राय करा. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे यांच्याकडे सर्व प्रकारच्या फंक्शन्सचे ऑर्डर स्वीकारले जातात आणि तुम्हाला फंक्शनमध्ये ऑन the spot गरमागरम करून मिळेल.